खासदार असलेल्या ज्या काही मेधाताई आहेत त्यांना विसर पडलेला आहे. जर त्यांना तो विसर पडला असेल तर त्यांनी खासदारकीचा राजीनामा द्यावा. हा शनीवारवाडा ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे, इथं कोणत्याही जाती धर्माची लोक येऊ शकतात, त्यांना तो अधिकार आहे आणि तो अधिकार मेधाताईंना अधिकार नाही त्यांना या त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवायला. त्याच्यामुळे संविधानाच्या विरोधात त्यांनी ते कृत्य केले, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तुमचं जर प्रामुख्याने मत आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
शंभर टक्के
आता मुस्लिम समाजात मी काही लोकांना भेटलो तर त्यांचं मत होतं की भाजपनं प्री प्लॅन केलेल्या गोष्टी आहेत, त्यावर मत.
असूही शकतं, म्हणूनच पोलिसांनी तपास करावा.
दोन मिनिट.
कारण का ज्या बुरख्यामधल्या आमच्या भगिनी होत्या त्या कोण होत्या, त्या कुणी आणल्या होत्या, त्या खरंच मुसलमान भगिनी होत्या का त्या प्लॅन केला होता, हे सगळं तपासात पोलिसांचं काम आहे.
आणि त्याचबरोबर एक मुद्दा होता की त्यांचा अजून असा प्रश्न होता की मुरलीधर अण्णांचं जे आता नाव येतंय जैन समाजाचं ज्या गोष्टी आहेत तुम्हाला माहितच असतील, तर ते दाबण्याचा भाजपचा हम्म.
नाही ऐका, मुरली अण्णा आणि मेधाताईंचं सगळ्यांना माहिती आहे. मेधाताई स्वयंघोषित म्हणजे त्यांना ते राज्यसभेवर डायरेक्ट आलेले आहेत, लोकांमध्ये काम करून ते आलेले नाहीयेत, त्याच्यामुळे त्यांना लोकांच्या प्रश्नांची जाण नाही. त्या पुण्याच्या खासदार आहेत, पुण्याचा ट्रॅफिक प्रश्न बघत नाही, पुण्याची डेव्हलपमेंट बघत नाही, उठल्या सुटल्या जवळ आला तर त्यांच्या मेंदूला लकवा मारला गेलाय, म्हणून ते काहीतरी असे बेताल वक्तव्य करतायत. त्याच्याशी काही संबंध नसणार आहे असं माझं मला वाटतं. आणि आम्ही भाजपच्या विरोधात नाही बोलत आहोत, आम्ही मेधा कुलकर्णींनी संविधानाच्या आणि कायद्याच्या विरोधात जे कृत्य बेकायदेशीर केले त्याच्या संदर्भात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा आम्ही सांगत आहोत.
चालतंय, मनापासून तुमचा आभार. चालतंय, धन्यवाद. Thank you thank you so much. ह्या होत्या रुपालीताई ठोंबरे. त्यांचं असं मत आहे की मेधाताई कुलकर्णी यांच्यावरती प्रामुख्यानं गुन्हा दाखल झाला पाहिजे. आपण.